नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, फ्युचर प्लॅन नाही केला, भविष्यासाठी प्लॅन जर नाही केला, फायनान्शियल प्लॅन, आर्थिक प्लॅन, तर आपलं भविष्य अंधारात येईल आणि आपल्याला परत काही करता येणार नाही. मित्रांनो, काळ बदलत चाललेला आहे, पिढी बदलत चालले, लोकांचे विचार बदलत चाललेले आहे. पूर्वीसारखं प्रेम राहिलं नाही आणि अर्थशास्त्राचा नियम आहे, इकॉनॉमिक्स रूल आहे की मागणी पुरवठा सिद्धांत, डिमांड सप्लाय. आता काय झालेलं आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे माणुसकीच राहिली नाही आणि जगण्यासाठी प्रत्येकाला पैशाची गरज आहे आणि पैसे मिळत नाहीत. महागाई वाढत आहे, जगण्याची किंमत वाढत आहे आणि स्पर्धा लागलेली आहे. ह्या स्पर्धेमध्ये काय होतं, ज्यावेळेस कुठलंही कॉम्पिटिशन असते, स्पर्धा असते, त्यावेळेस आपले मानवी मूल्याचा ऱ्हास होतो. मित्रांनो, आता बघा, माणसाला माणसाची किंमत आहे का? पूर्वीच्या काळामध्ये आईवडिलाला मुलं सांभाळायचे, समाज काय बोलवलं ह्याच्या भीतीपोटी सांभाळायचे. आता समाजाला काय, जन्म दिलेल्या आईवडिलाला मुलं घाबरत नाहीत. मित्रांनो, हे जनरेशन चेंज होत आहे, त्यानुसार आपण जर प्लॅनिंग नाही केलं तर आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाही. भविष्याचा प्लॅन नाही घेतला तर भविष्यात अंधार होईल आणि तो अंधार कधीही संपणारा नाही मित्रांनो. कारण एक वेळ अशी ती, तुम्हाला जर ह्याचं ज्वलंत उदाहरण पाहायचं असेल, तुम्ही आश्रमामध्ये जावा आणि त्या ज्या व्यक्ती वयोवृद्ध आहेत, 60च्या पुढच्या, 65, 70, त्यांच्या मुलाखती घ्या. तुमच्या लक्षात येईल की किती प्रश्न गंभीर आहे आणि काळ बदलत आहे. त्यानुसार जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं तर तुम्हाला आयुष्यभर काबाड कष्ट करून इतके वाईट दिवस येतील आणि तुम्हाला तुमचं दुःख कोणाला सांगता पण येणार नाही. कारण प्रत्येक व्यक्तीला तुम्ही दुःख सांगितलं तर ते म्हणणार तुम्हाला कळत नव्हतं का? म्हणजे परत वरनं अजून टेन्शन येईल, वरनं आपल्याला आपल्या मनावर आघात होईल मित्रांनो. त्यासाठी आज सावध व्हा. फ्युचर प्लॅन नाही केला तर फ्युचरमध्ये अंधार होईल. भविष्याचा प्लॅन नाही केला तर भविष्यात अंधार होईल, तो कधीही प्रकाश येणार नाही आणि आपल्याला कुणाला सांगता पण येणार नाही. आर्थिक कोंडी तयार होईल आणि शरीर साथ देत नसल्यामुळे शरीर पण त्रास देईल आणि आर्थिक अडचण आल्यामुळे ती कुणी सोडवणार नाही. मित्रांनो, आपण एक 10%, 20% आपलं जे उत्पन्न आहे त्याच्या 10-20% आपण रक्कम LIC of इंडियामध्ये ठेवा. ही भारत सरकारची संस्था आहे, इथं आयुष्यभर तुम्हाला पैसे मिळणारा प्लॅन आहे आणि पैसे असेल तर आपण अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा भागवू शकतो. पैसे नसेल तर कसं भागवणार? कारण 60च्या नंतर आपल्याला काम पण होणार नाही, व्यवसाय असेल तर व्यवसाय करता येणार नाही आणि आपला आर्थिक प्रश्न कुणीही सोडवणार नाही. आपले जन्म दिलेले मुलंसुद्धा सोडवणार नाहीत. आणि हे पाहायचं असेल तर आजच्या जनरेशनमध्ये काय चाललं आहे पहा मित्रांनो. आपल्या हातानं आपल्या जीवनात अंधार होईल. आणि जरी काही काही लोकांना वाटतं की माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, माझं रेंट इन्कम येतं, माझ्याकडं बरंच काही संपत्ती आहे, मित्रांनो, हे कुठंही कामाला येणार नाही. कसं कारण सारण सांगतो. समजा तुमचं रेंटल इन्कम आहे तर भाडेकरू नसेल, ताणतणाव येतो किंवा एखादा व्यवसाय असेल तो चालत नसेल, अनेक अशी समस्या निर्माण होतील आणि आपल्याला मानसिक टेन्शन येईल मित्रांनो.
कारण इन्कम आपल्याला पेन्शन प्लॅन कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. आपला मुलगा होऊ शकत नाही, प्रॉपर्टी होऊ शकत नाही, एखादी संपत्ती असेल, बँक बॅलन्ससुद्धा होऊ शकत नाही. कारण बघा तुम्ही, इंटरेस्ट रेट डाऊन होत आहेत दिवसेंदिवस. आपल्याला गॅरंटेड इन्कम पाहिजे मित्रांनो, कारण गॅरंटेड आयुष्य संपत चाललं आहे. प्रत्येकाचं आयुष्य संपत चाललं आहे का वाढत चाललं आहे? आपण वाढत चाललं आहे म्हणून बड्डे करतो मित्रांनो. आपण कुठं तर सत्य गोष्टीशी आपण फारकत घेत आहे, कुठं तर आपलं साईडला जात आहे. जसं विमान साईडला जाऊन घसरल्यामुळं अपघात झाला, आपण पाहिले ना, विमान जळालं, तसं आपण साईडला जर गेला तर आपला प्रॉब्लेम भयानक वाढेल की त्याच्यातनं सुटका होणार नाही. मित्रांनो, नेहमी आपण सत्याशी पुढचा विचार करून प्लॅनिंग केलं पाहिजे. जसं फोर व्हीलरला स्टेअरिंग का दिले? कारण रोड येईल तसं वळवण्यासाठी. आपण भविष्याचा विचार करून जर प्लॅनिंग करत नसेल तर आपलं गाडी जसं स्टेअरिंगच नसेल तर गाडी कुठेही जाणार ना खड्ड्यात, तसंच आपलं भविष्य नक्की खड्ड्यात जाईल ना, आपल्याला काही करता येणार नाही. आपल्याला मानसन्मानानं वागवलं जाणार नाही आणि आपल्याला जगण्यासाठी पैसे पण कोणी देणार नाही. तसं जर असतं मित्रांनो तर आश्रमाची संख्या वाढली नसेल. जरी एखादा मुलगा सांभाळत असेल आणि तुम्हाला आश्रमामध्ये ठेवलं तर तुम्हाला मानसिक भावना आहेत का नाही? कारण वय वाढल्यानंतर माणूस पॅनिक होतो आणि त्याला फार समाजाची आणि माणसाच्या सहानुभूतीची गरज असते आणि तेच मिळत नाही. असं मार्केटमध्ये दुःख जी तयार होतं त्याला सुख मिळवण्यासाठी आपल्याला दुकानं नाही मार्केटमध्ये सुख दुःखाचं. टेन्शन आल्यानंतर आपल्याला टेन्शन कमी करण्यासाठी पर्याय नाही मित्रांनो. कर्मामध्ये सगळं काही दडलेलं आहे. आजच तुम्ही प्लॅनिंग करा, पेन्शन प्लॅन घ्या आणि हा pension plan LIC of India Bharat सरकारचा आहे मित्रांनो. इथं तुम्हाला डे वनपासून आपल्याला इन्कम प्रोटेक्शन मिळतं. डिसेबिलिटी, डेथ हे आपल्या आयुष्यामध्ये कधी येतील सांगता येत नाही आणि आले तर आपल्याला कोणीही मदत करत नाही. कारण चांगले दिवस असतात त्यावेळेस आपले सगळे सोबत असतात आणि प्रॉब्लेम आल्यानंतर आपल्यापासून सगळे दूर जातात. हे निसर्गाचा नियम आहे मित्रांनो. आपण आजपर्यंत पाहतोय असंच घडत येतं. कारण हे आज जमाना बदलत आहे, त्यानुसार तुम्ही जर प्लॅनिंग नाही केलं तर आपल्या भविष्यात अंधार होईल, तो कधीही प्रकाश पडणार नाही. आज जे मुलं आईवडिलांना सांभाळतात ती स्वाभिमानाने सांभाळत नाहीत. त्यांचं जीवन कसं आहे त्यांना कुणाला दुसऱ्याला सांगता पण येत नाही मित्रांनो. आणि सांगितलं तर परत अजून त्रास होईल म्हणून ते आईवडील कुणालाही सांगत नाही. ज्या वयात तुम्ही जाल त्या वयातच तुम्हाला तिथले प्रॉब्लेम कळतील. अगोदर कळण्यासाठी आपल्याला आपण फार विचार करून आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. जर तसं नाही केलं तर धोका झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रोज आपलं आयुष्य कमी होत चाललं आहे आणि शारीरिक त्रास पण होतो उतारामध्ये. शरीराचे हात, पाय, नाक, कान, डोळा हे पार्ट आपले ना कमजोर होतात. हे मी जे बोलतोय निसर्गाच्या आधारित आहे, हे चुकीचं नाही मित्रांनो. आणि जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर नक्की तुम्ही फसणार. कारण भविष्याचा प्लॅन करा, फ्युचर प्लॅन करा, नाही तर फ्युचर धोक्यात येईल, अंधारात येईल आणि त्याच्यातनं कधी सुटका नाही. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, उद्याचं उद्या बघू म्हणून ढकलाढकली केली जाते. आमचा अनुभव सांगतो 25 वर्षाचा. बऱ्याच व्यक्ती असं करतात. कारण उद्या तुम्हाला तुमचे मुलं जन्म दिलेले, लहानाचं मोठं करून मोठे केलेले मुलं पण तुम्हाला मदत करणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या साईडला महागाई वाढत आहे.
मित्रांनो, आपलं जे आज खर्च आहे हा 10-20 वर्षाला वाढणार आहे का नाही लक्षात घ्या. आपल्याला आज काम करून पैसे पुरत नाही, उद्या हे काम बंद झाल्यानंतर, व्यवसाय बंद झाल्यानंतर अनेक कारणाने बंद होतो. वयोमानानुसार तर बंद होणार आहे म्हातार झाल्यावर, परंतु मधल्या पिरियडमध्ये अनेक तेजी मंदी असते, व्यवसायातली मागणी वेगवेगळी होते. जसं आता STD booth होतं, आता कोणी STD बूथला कॉईन बॉक्स होते, आता कोणी फोन करतं का? आता मोबाईल आलेत. कारण काही गोष्टी चेंज होतात, त्यानुसार जर तुम्ही चेंज नाही झालात, नाही बदललात तर तुम्हाला परिस्थिती इतकी वाईट येईल, आपल्याला परत कल्पना पण करता येणार नाही मित्रांनो. बरेच लोक सुसाईड पण करतात आणि सगळे आपल्याला दोष देतील, कारण तुमचं कुणीच ऐकून घेणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला त्याचं प्लॅनिंग करता येईल त्यावेळेस केलं पाहिजे. जर तुम्ही वेळ घालवाल तर तुम्ही स्वतः संकटात याल, अंधारात याल, भविष्य धोक्यात येईल, अंधारात येईल आणि परत कधीही प्रकाश येणार नाही. मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला जर दुःखच होणार असेल तर तुम्ही आज का सावध होऊ नये? आज जर प्लॅनिंग केलं तर कमीत कमी अन्न तर खायला मिळेल, कुणी नाही बोललं तर बोललं, परंतु सगळंच बंद होऊन जाईल आपलं. त्यासाठी फ्युचर प्लॅन करा, नाहीतर फ्युचर अंधारात येईल मित्रांनो. आत्ता लगेच फोन करा, कारण वय वाढल्यानंतर प्लॅनिंग पण मिळत नाही, वेळ पण नसतो आणि वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाही. चांगल्या गोष्टी नाही केल्या की वाईट नक्की घडत असतात, हे निसर्गाचा नियम आहे. पेरणी नाही केली की गवत उगवणार, ट्रीटमेंट नाही घेतली की आजार वाढणार, जेवण नाही केले की कमजोर होणार ना, आणि जेवणासाठी पैसे लागणार आहेत, अन्न वस्त्र निवारासाठी पैसे लागतात ना, कुणीच देणार नाही. आणि आपण आज आता बघा, सरकारी नोकरी नाहीत, पेन्शन नाही, म्हणजे परिस्थिती सगळी बदलत चालली ना. आपण जर दुर्लक्ष करत असाल, बेसावध राहत असेल तर जसं एखादी गर्दी आहे आणि तिथं ड्रायव्हिंग कशी करायला पाहिजे काळजीपूर्वक, का कसंही बेदारकपणे गाडी चालवली तर काय होईल, अपघात होतील ना. तसं ही जीवन प्रवास आहे. जीवन प्रवासामध्ये तुम्ही जर प्लॅनिंग नाही केलं, आज वेळ आहे, शरीर प्रकृती चांगली आहे आपली, ही उद्या उतारवय होणार आहे, हे नक्की आहे, ह्याच्यात काही शंका घ्यायचं कारण नाही. परंतु जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला पैसे लागणार आहेत. पैसे अगोदरच कमवायचं बंद होणार आहे, कारण कुठलाही माणूस 60 वर्षे रिटायर होतो आणि 10-20 वर्षे 30 वर्षे जगत असतो पुढे. तो काळ कसा असेल विचार करा. आपल्याला रिटायर झाल्यावर माणसाला कुठलीच किंमत राहत नाही, घरात राहत नाही, ऑफिसमध्ये राहत नाही, समाजात राहत नाही. आज मला सांगा, वयोवृद्ध माणसासोबत कुणी बोलतं का? कारण कुणालाच वेळ नाही. आणि एखाद्या ऑफिसमध्ये असेल एखादी व्यक्ती आणि रिटायर झालं, त्या ऑफिसमध्ये त्याला कसलंच किंमत राहत नाही मित्रांनो. कारण आपल्या जोपर्यंत आपण काहीतरी करतो तोपर्यंत व्हॅल्यू आहे. जसं एखादी वस्तू आहे बघा, आपण भंगारात देतो, तीच वस्तू अगोदर विकत आणलेली असते, कारण त्याची गरज संपली की त्याची किंमत कमी होते. तसंच आहे माणसाचं जीवन. पूर्वीचा काळ वेगळा होता, माणसाला, वयोवृद्ध माणसाला किंमत होती, तो जमाना बदललेला आहे आणि येणारा जमाना तर फार अवघड आहे मित्रांनो. त्यासाठी फ्युचर प्लॅन करा, नाहीतर फ्युचरमध्ये अंधार होईल. आणि काय असतं, प्रॉपर्टी वगैरे तुमची असेल तर त्याच्यावर वाटण्या होतात मित्रांनो. म्हणजे तुम्ही कष्ट करून कमवलेली संपत्ती दुसऱ्याला द्यावं लागेल आणि आपलेच माणसं आपल्याला मानसिक त्रास देतील, आर्थिक त्रास देतील. कोर्ट कचेऱ्या पण असतात बघा घराघरामध्ये.
जरा समाजाचा विचार करा, अभ्यास करा आणि जमाना कसं फास्ट बदलतो ह्याचा विचार करा. जर तुम्ही नाही प्लॅनिंग केलं तर काय होईल? आपल्याला त्रास होईल, आपल्याला सुसाईड करायची वेळ येईल. मित्रांनो, आजसुद्धा खूप प्रश्न आहेत. आपला खर्च वाढलेला तो कधी कमी होत नाही, महागाई कमी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला पैशाचीच गरज आहे आणि पैसे कधी येतील? ठेवले तर वाढतील. बरेच लोक चुकीचं प्लॅनिंग करतात. प्लॅनिंग वाईट नसतं, परंतु ते तुम्हाला ते मिळणारच नाही. आता बघा, बँकेत 14%, 12% व्याज होतं, आज किती आहे? अर्धं झाले ना, 7%, 6% झालेलं आहे. मग अजून 10-20 वर्षात अर्धं झाल्यावर तुम्हाला काय परवडणार आहे? पैसे असूनसुद्धा तुम्हाला उपासमारीची वेळ येईल. त्यासाठी LIC of इंडियामध्ये गॅरंटेड प्लॅन आहेत. मी का सांगतोय, LIC of इंडियामध्ये फिक्स इंटरेस्ट न मिळणारा प्लॅन आहे, तो करा. कारण बाहेर तुम्ही कुठेही पैसे ठेवला तर काय होईल? तुम्हाला नक्की अडचण होईल आणि पैसेच नाही ठेवला तर भयंकर अडचण होईल, सुसाईड करायची वेळ येईल. मित्रांनो, आपण जर भविष्याबद्दल प्लॅनिंग नाही केलं तर भविष्य अंधारात येईल आणि परत तुम्हाला काही करता येणार नाही. त्यासाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. आयुष्यभर गॅरंटेड पैसे मिळणारा प्लॅन आहे. 5 वर्षे पैसे भरा, आयुष्यभर पैसे मिळवा. 10% इंटरेस्ट रेट कुठंही नाही, गॅरंटेड. गॅरंटी हा शब्द फार महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण आपलेच मुलं सांभाळून लहानाचं मोठं करून आपल्याला सांभाळत नाहीत, ही गॅरंटी आहे का मला सांगा? धोका नाही का? आणि वाढत्या महागाईनुसार व्याजदर कमी होत आहेत आणि लोक बरेच SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन गुंतवतात. वाईट नाही, परंतु ती तुम्हाला कधीही कामाला येणार नाही. तुम्हाला गरज पडल्यास जमीनसुद्धा कमी पैशाला विकावं लागेल, सगळ्यात लॉस होईल. आणि तुम्हाला प्रॉफिट करायचं असेल तर फक्त LIC of इंडियाची life time guaranteed money back policy आहे. लवकर घ्या, हा प्लॅन बनवणार आहे. त्याचं कारण सांगतो, बचत खात्यावर 8%, 10% व्याज कुणीही देत नाही आणि लाईफ टाईम गॅरंटी तर देतच नाही. कुठल्याही बँकेत जावा तुम्ही, FD मागा त्यांना 25 वर्षाची, ती उलटं असं सांगतील की 2-2 वर्षाला तीच परत परत FD करा म्हणतील, कारण त्यांच्याकडे प्लॅनच नाही. कारण एखादा माणूस असं का सांगतो त्याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, मेडिक्लेम करा मित्रांनो. जीवन फार संकटात येईल आणि तुम्हाला कोणीही बाहेर काढणार नाही, कारण उतार वयामध्ये हॉस्पिटलचा खर्च चालू होतो आणि मग तुमच्याकडे इन्कम नसेल तर कसं खाणार, कसं जगणार कसं आणि हॉस्पिटलचा खर्च कसं करणार. सरकारी दवाखान्यावर विसंबून राहू नका. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे येथे एक लेडीज एक्सपायर झाली, कारण ॲडमिट करून घेतलं नाही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. मला सांगा, त्यांची मेडिक्लेम नव्हती आणि सरकारीमध्ये फॅसिलिटीज नव्हती. असं आहे बघा. आणि हे जे सरकारच्या 5 लाखाचा विमा म्हणतात ना, तिथं त्यांनी ती फॅसिलिटीज दिली नाही.
मग आपलं जीवन सरकारवर अवलंबून ठेवायचं का? आपण ज्यावेळेस कमवतो त्यावेळेस थोडेफार पैसे बाजूला काढून ठेवा. आणि गव्हर्मेंट LIC of India सरकारी आहे. इथं मला सांगा मित्रांनो, आल्याला प्रॉफिट दरवर्षी वाटून दिला जातो. टाटा, बिर्ला, बजाज असं वाटून देतात का? तर मग आपल्याला का कळत नाही खरं? ही सरकारची संस्था आहे. कित्येक मल्टी मार्केटिंग कंपन्या, बँका, पतपेढ्या बंद पडतात, व्यवसाय बंद पडतात, पगार कमी मिळतो, नोकरीवर कामावरून काढून काढून टाकलं जातं. उद्या कसं जगणार? विचार करा. काम करत असताना आपली परिस्थिती वाईट आहे, हलाखीची आहे. आपल्याला पैशाला पैसे लागत नाही, पैसे मिळत नाहीत. आणि ज्यावेळेस हे काम बंद झाल्यावर तर काय करणार? आणि डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज कोणाच्या आयुष्यात कधी येतील सांगता येते का? कारण कुटुंब, आपलं जीवन जर उद्ध्वस्त करायचं असेल तर प्लॅनिंग करू नका आणि सुरक्षित जीवन जगायचं असेल प्लॅनिंग आज आता ताबडतोब फोन करा आणि लगेच फ्युचर प्लॅनिंग करून घ्या मित्रांनो. फ्युचर प्लॅनिंग नाही केलं तर फ्युचर अंधारात येईल, भविष्य धोक्यात येईल आणि तुम्हाला कुणीही बाहेर काढणार नाही आणि शरीर पण साथ देणार नाही. सगळ्या बाजूनं तुम्हाला हल्ला होईल मित्रांनो. तुम्हाला जर प्रोटेक्ट व्हायचं असेल, वाचायचं असेल, तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं असेल तर उत्पन्नाच्या 10-20% LIC of इंडियामध्ये ठेवा. 5च वर्षे पैसे भरा, आयुष्यभर पैसे मिळवा. गॅरंटेड 10% व्याज आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत इन्शुरन्स कवर पण आहे आणि ह्या प्रॉडक्टमध्ये लिक्विडिटी पण आहे. सिंगल प्रीमियम पण भरता येतं. FD एकदाच आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन, गॅरंटेड. आणि एक वर्षानंतर इंटरेस्ट पण, लोन पण मिळतं मित्रांनो. लिक्विडिटी पण आहे. कुठल्याही इन्व्हेस्टमेंटमध्ये लिक्विडिटी नसते. आता लोक SIP करतात, वाईट नाही, परंतु SIPमध्ये गॅरंटी आहे का मित्रांनो? आपलं गॅरंटेड खर्च वाढत चालला आहे ना, तसं त्या खर्चानुसार तर गॅरंटेड प्लॅनिंग नाही केलं तर खर्च कसे भागवणार, कसं जिवंत राहणार, कसं जगणार? अन्न, वस्त्र, निवारा कोण देणार तुम्हाला? विचार करा, गांभीर्यानं विचार करा आणि लगेच फोन करा. Okay, thank you.